गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आषाढी एकादशीनिमित्त एकशे अठ्ठेचाळीस वर्षाची परंपरा असलेल्या प्रति पंढरपूर म्हणून त्याची ख्याती असलेल्या रथोत्सवाचे आयोजन पिंप्राळा येथे या प्रसंगी करण्यात आले होते. जे भाविक पंढरपूर येथे पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी जाऊ शकत नाही, ते मात्र पिंप्राळा येथे हा रथ पाहण्यासाठी मोठ्या संख्येने येत असतात. ढोलताशांच्या गजरात, लेझिमच्या तालावर व विविध भवानी मातेची सोंग घेऊन भाविक या रथोत्सवात सामील होत असतात. आज दिनांक सतरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता आषाढी एकादशीनिमित्त पिंप्राळा येथून विठ्ठल मंदिर संस्थान व वाणी पंच मंडळ यांच्यातर्फे रथाचे आयोजन करण्यात आले होते. या रथोत्सवाप्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, आमदार सुरेश भोळे, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, माजी महापौर जयश्री महाजन, माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, वाणी पंचमंडळाचे अध्यक्ष मोहनदास वाणी, पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, माजी नगरसेवक आबा कापसे, माजी नगरसेवक मयूर कापसे आदींची यावेळी उपस्थिती होती. दुपारी बारा वाजता रथोत्सवाची महाआरती करत हा रथोत्सव एक वाजेच्या दरम्यान रथोत्सवाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी रथोत्सव हा निघताना सुरुवातीला उतार असल्याने रथ हा एका इमारतीला जाऊन धडकला असून मात्र एक तासाच्या अथक प्रयत्नाने हा रथ दोन जेसीबीच्या साहाय्याने काढण्यात आला असून ही रथयात्रा पुन्हा सुरळीत सुरू झाली आहे. हा रथोत्सव पाहण्यासाठी हजारो भाविकांनी या प्रसंगी गर्दी केली होती. या संदर्भात रथोत्सव समितीचे अध्यक्ष मोहनदास वाणी, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील व माजी नगरसेवक मयूर कापसे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
जानकाबाई की जय नावानं जे एकशे अठ्ठेचाळीस वर्षाची परंपरा आहे, याच्यामध्ये सर्व वाणी समाज बांधवाचं त्यात आयोजन असतं आणि सर्व ग्रामस्थ मंडळी एकजुटीने या ठिकाणी काम करतात आणि वेगवेगळ्या संस्थांमध्ये व दिवसेंदिवस एवढा उत्साह वाढत चालला आहे की बा त्या ठिकाणी सर्वजण मदतीचा हात आपला पुढे करतात आणि मोठ्या उत्साहाने सर्व अगदी दिल मनापासून आपलं सहकार्य करण्यास सज्ज झालेले आहेत. कुठलाही काही अडचणी असो, काही असो, तर ते स्वतःहून आता स्वयंस्फूर्तीने विचारतात किंवा आमची काही मदत हवी असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासाठी केव्हाही आपल्या ह्या गावाचा रथ आहे, ही आपल्या गावची शोभा आहे आणि हा रथ उत्सव सुखा गुण्या गोविंदाने आणि यात्रा ही यशस्वीरित्या आपली पार पाडा पडावी यासाठी ते सर्व अख्खं पूर्ण गाव हे या ठिकाणी सज्ज झालेलं असतं आणि ती यात्रा पूर्ण यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आपले प्रयत्न करत असतात.
गेल्या एकशे अठ्ठेचाळीस वर्षापासून या ठिकाणचं प्रति पंढरपूर पिंप्राळा या ठिकाणी रथोत्सवाची सुरुवात ही एकशे एकोणपन्नास वर्षापूर्वी झाली होती, ती आजपर्यंत तशीच अविरत आहे. या ठिकाणी आपण जर बघत असाल तर यामध्ये लेझिम पथक असतील, भजनारी मंडळी असतील, सत्संग पथक असेल, लहान मुलींचे लेझिम पथक असतील, युवक मंडळांचे लेझिम पथक असतील, असा उत्साह या ठिकाणी या यात्रेमध्ये आपण बघितलं तर या ठिकाणी भाविकांमध्ये बघायला मिळतोय. गेल्या अनेक वर्षापासूनची ही परंपरा गेल्या पाच सात पिढ्यांपासून जी चालू आहे ती पुढची येणारी पिढी अविरतपणे सांभाळत आहे आणि निश्चितच या ठिकाणी प्रति पंढरपूरप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी पूर्ण पिंप्राळा गावामध्ये, शहरामध्ये एक अनोखा उत्सव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
जे लोक पंढरपूरला जाऊ शकत नाही ते लोक इकडे येत असतात. काय
या ठिकाणी या रथोत्सवाची ख्यातीच मात्र प्रति पंढरपूर अशी असून या ठिकाणचं विठ्ठल मंदिर असेल, श्रीराम मंदिर असेल, हनुमान मंदिर असेल, हे पुरा पुरातनकालीन मंदिर आहेत आणि त्यांची या ठिकाणी जागृत देवस्थान म्हणून देखील ओळख आहे. ज्या लोकांना या ठिकाणी पंढरपूरला जाऊन त्या ठिकाणी आशीर्वाद घेता येत नाही पण पांडुरंगाचे, विठ्ठलाचे, ते या ठिकाणी येऊन विठ्ठल रुक्माईचे, पांडुरंगाचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी पंढरपूरची यात्रा आपली जीवनातली यशस्वी झाली असं समजून देवाचा आशीर्वाद या ठिकाणी मिळवत असतात.
आज आपण बघत असाल की दरवर्षाप्रमाणे आमच्या रथोत्सवाचं जवळजवळ हे एकशे एकोणपन्नासावं वर्ष आहे, पुढचं वर्ष हे दीडशेवं वर्ष आहे. त्यामुळे गेल्या दीडशे वर्षापासून ही परंपरा या ठिकाणी अखंडितपणे चालू आहे. गेल्या आपण दोन वर्षाचा कार्यकाळ बघितला कोरोनाचा, तर त्यावेळेस फक्त कुठेही परंपरा खंडित नव्हता. आम्ही पाच पावलं पुढे तो रथ चालवत असू आणि अखंडपणे ही सगळी परंपरा या ठिकाणी आपण चालू राहिलेली पाहतोय.
आज हा रथोत्सव निघालेला आहे, काय वाटतं?
नाही, रथोत्सव तर आमचा पूर्ण पिंप्राळा परिसरासाठी हा एक आनंदाचा क्षणच असतो. पिंप्राळामधले जे भाविक असतील, जे बाहेरगावानिमित्त नोकरीला गेले असतील, काही इथल्या मुली बाहेरगावानिमित्त लग्नाला गेले असतील, त्या या रथोत्सवानिमित्ताने खास या ठिकाणी उपलब्ध असतात. आणि आपण बघत असाल की गेल्या की गेल्या आपण एक वर्षापासून हा रथोत्सवाचं रथ मार्गाचं काम हातात घेतलं होतं आणि त्या रथमार्गाचं काम वर आज हे पहिलं वर्ष आहे, त्यामुळे एक गावकऱ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी बघायला मिळतंय.
प्रति पंढरपूर म्हणून ह्या रथोत्सवाची ओळख आहे, काय सांगाल? जे भाविक पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला जा जाऊ शकत नाही ते इथे येऊन घेतात, काय सांगाल?
नक्कीच नक्कीच प्रति पंढरपूर म्हणून या ठिकाणी पिंप्राळचा रथोत्सव हा प्रसिद्ध आहे. जे भाविक आपल्या आर्थिक याच्याने असू द्या किंवा त्यांचं शेड्यूल असू द्या किंवा काही त्यांच्या मेडिकल हेल्थनुसार असू द्या, जे पंढरपूरला जाणं ज्यांच्यावर शक्य होत नाही, तर ते पिंप्राळात येऊन पूर्ण जिल्ह्याभरातून येऊन भाविक या ठिकाणी पांडुरंगाचं या ठिकाणी दर्शन घेत असतात.
नाव सांगा.
नाव सांगा ना.
मी मयूर कापसे.
रथ उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय आपल्या.
पिंपळा नगरीत मग आमच्या मगाशी आमचे नगरसेवक मयूरभाऊ कापसे यांनी सांगितलं की गेली एकोणपन्नास वर्षे, हे एकशे एकोणपन्नास वर्ष चालले आणि पुढच्या वर्षी दीडशे वर्षे. या गावात ज्यावेळेस रथ उत्सव असतो, एक आनंदाचं आणि चैतन्याचं वातावरण या ठिकाणी निर्माण होत असतं. प्रत्येकाच्या मनात जणू कधी आपण पंढरपुरात आलेलो आहे हा भास होत असतो. ज्या भाविकाला पंढरपुरात जाता येत नाही तो प्रत्यक्ष प- पिंपळा नगरीत येतो आणि इथं पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि या रथोत्सवाला प्रत्येकजण आनंदाने सहभागी रथ ओढला जातो. प्रत्येक भाविक या तल तल्लीन असतो.
आपण रथ पाहण्यासाठी आलाय, काय सांगाल?
हो, मी स्वतः बाहेरगावी असतो, मी मुंबईला असतो. मी स्वतः या मी या गावात लहानाचा मोठा झालो आणि या रथोत्सवानिमित्त मी या शहरात आलेलो असतो.
काय आनंद वाटतोय मुंबईवरून रथ पाहायला आलाय?
खूप वेगळा असतो आणि आपण आपल्या मूळ गावी जेव्हा येतो आणि त्या हा रथोत्सवाचा आनंद घेत असतो, त्याचा आनंद खूप वेगळा असतो. धन्यवाद.
नाव सांगा आपलं.
माझं नाव देवीदास पाटील.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.